आईस्क्रीम वगैरे सगळं घालून घेतलेलं आहे. आता वरून आपल्याला थोडंसं ह्याच्यावर रोज सिरप टाकून घ्यायचं आहे. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर काल तुम्हाला कळलंच असेल की मी vlog काल पोस्ट केला नव्हता, video काल आला नव्हता आणि तशी मी कम्युनिटी पोस्ट पण टाकलीच होती. तर बऱ्याच जणांना बरेचदा प्रश्न असतो की का vlog आला नाही वगैरे. तर थोडीशी तब्येत ठीक नाही आहे मग म्हणून मग vlog नाही केला. आणि दोन तीन दिवसापासूनच असं वाटतच होतं मला सॅटर्डे संडे, तर म्हणून मग एखादा vlog आला नाही. पण आज म्हटलं की आता आज काही करून आपण एक थोडा छोटा का होईना vlog post करूया. आणि कसं असतं ना की जेव्हा तब्येत थोडीशी ठीक नसते ना तर त्यावेळेस मग मूड होत नाही व्लॉगिंग करायचा वगैरे, कारण की तेवढ्या उत्साहाने तुम्ही असं प्रेझेंट होऊ शकत नाही कॅमेरासमोर वगैरे. तर तरीसुद्धा मी म्हटलं की नाही, थोडंसं आपण रेडी होऊया, छान आवरूया. त्यामुळे थोडासा छान असा मेकअप केलेला आहे जेणेकरून थोडंसं छान वाटेल, पॉझिटिव्ह वाटेल, कॉन्फिडंट वाटेल आणि आणि थोडासा उत्साहसुद्धा वाढेल. तर म्हणून मग स्वतःचं सगळं आवरलं वगैरे. आणि आता वाजलेले आहेत दुपारचे दोन. सियाना शौर्य ऑलरेडी स्कूलला गेलेले आहे, चेतनचा आज ऑफिस आहे आणि सुश्रुतचं काहीतरी काम आहे म्हणून तो बाहेर गेलेला आहे. तर त्यामुळं माझा पण दिवस निवांत निवांत चालू आहे. आणि ॲक्च्युली जस्ट आता इथे तुम्हाला मी दाखवलं तर हे बघा सगळं पॅकेज खाली जस्ट एक पॅकेज आलं. तर सगळ्या गोष्टी मी आत्ता ओपन केलेल्या आहेत. तर म्हटलं क्विकली तुमच्या सगळ्यांबरोबर पण शेअर करूया की काय पॅकेज आलेलं आहे काय नाही. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की मध्यंतरी नवीन मी व्हॅनिटी घेतली घेतली म्हणण्यापेक्षा मी ऑर्डर केली होती, कारण की हर्नेस्ट ब्रँडने मला अप्रोच केलेलं आणि त्यानंतर आम्ही ती सगळी बिल्ड केली आणि त्याचा video पण तुम्ही बघितलाच आहे. त्याची लिंक वगैरे तुम्हाला हवी असेल तर ती त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेलच. तर ती व्हॅनिटी तर आणली आणि त्यानंतर मग मी त्याच्यामध्ये जेव्हा सगळं सामान ठेवत होते तर त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की म्हणजे ड्रॉवरमध्ये ते सगळं सामान इकडे तिकडे जाते, कारण की मेकअपचं सामान तुम्हाला माहितीच आहे की छोट्या छोट्या वस्तू असतात. तर म्हणून मग म्हटलं की नाही, ह्याचं नीट ऑर्गनायझेशन करायला पाहिजे. ॲमेझॉनवरनं काही वस्तू ऑर्डर केल्या तर त्याच्यामध्ये हा सेटच मला मिळालेला आहे ज्वेलरी ऑर्गनायझेशनचा आणि सगळ्या गोष्टी ॲक्च्युली इंडिव्हिज्युअली पिशवीमध्ये रॅप केलेल्या आहेत. वेगवेगळ्या शेपचे आणि साईजचे ट्रान्सपरंट असे ट्रे आहेत, तर ते बरोबर असे ड्रॉवरमध्ये मावतील. तर तुम्ही जर का बघितलं तर हे बरोबर एका ड्रॉवरच्या मापाचंच आहे बनवलेलं. तुम्हाला माहिती असेल व्हॅनिटीच्या वरचा जो सगळ्यात वरचे जे ड्रॉवर्स आहेत ना तर ते त्याच्यावरती सी थ्रू ग्लास आहे, तर तुम्ही ड्रॉवरमध्ये काय आहे ते इझिली बघू शकता.
तर त्यासाठी म्हणलं की तिथे ज्वेलरी वगैरे ठेवायला खूप छान वाटेल आणि वरती काचेतून बघितलं तर सगळी ज्वेलरी वगैरे दिसेल. तर म्हणून मग मला हे ज्वेलरी बॉक्सेस पण घ्यायचे होते, ज्याच्यामध्ये आता जसं तुम्ही हा बघता ह्याच्यामध्ये इयरिंग्ज वगैरे ठेवू शकतो, ह्याच्यामध्ये चेन वगैरे गळ्यातले नेकलेस वगैरे असतात तर ते ठेवू शकतो. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये रिंग्ज वगैरे ते ठेवू शकतो. आणि हे जर का तुम्ही जवळून पाहिलं ना तर हे वेल्वेटच्या कापडाचं एकदम सॉफ्ट आहे. चार हे असे वेगवेगळे ज्वेलरी ठेवण्यासाठीचे ट्रे आहेत. त्याचबरोबर ही एक गोष्ट मी ऑर्डर केलेली आहे आणि हे आपले जे मेकअप ब्रशेस वगैरे असतात तर ते ठेवण्यासाठी, आणि ते तुम्ही असे इझिली क्लोज पण करून ठेवू शकता. हवं तेव्हा ओपन करायचं असं आणि हवं तेव्हा क्लोज. म्हटलं की बाहेर जरी राहिले मेकअप ब्रशेस तरी त्याच्यावरती धूळ वगैरे बसणार नाही, कारण की मेकअप ब्रशेस क्लीन असणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी मी हे छानसं असं ब्रश होल्डर ऑर्डर केलेलं आहे. दिसायलाच एवढं क्यूट आहे ना, मला खूप जास्त आवडलं. त्यानंतर अजून इतर दोन चार गोष्टी ऑर्डर केलेल्या आहेत. बाकी सियानाच्या स्कूलसाठी वगैरे ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत त्या तशाच ऑर्डर केलेल्या आहेत. पण आता ह्या सगळ्या गोष्टी मी आज तर काही ऑर्गनाईज करणार नाही आहे, कारण की जसं मी म्हणलं मला थोडंसं ठीक वाटत नाही आहे. तर येत्या काही दिवसांमध्ये मग मी ऑर्गनाईज करून ठेवेन सगळं व्यवस्थित. आणि मला कमेंट करून पण सांगा जर का तुम्हाला हे मी ऑर्गनाईज करताना बघायचं असेल किंवा कशी व्हॅनिटी मी ऑर्गनाईज करते ह्याच्याबद्दलचा काही तुम्हाला video बघायचा असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसा मी video करण्याचा पण प्रयत्न करेन. पण आता म्हटलं की जसं तसं हे आता बॉक्समध्ये वगैरे ठेवून देते मी. तर इथला सगळा पसारा बऱ्यापैकी मी आवरला आणि बाहेर जरा चक्कर मारावी म्हणलं, बघते तर खूप जास्त ऊन आहे बाहेर. तुम्ही बघताच आहात, कडक असं ऊन पडलेलं आहे. आणि इतके दिवस एवढी थंडी होती, पाऊस होता, अचानक दोन दिवस झाले खूप जास्त ऊन वाढलेलं आहे. आणि भारतात सुद्धा खूप जास्त ऊन वाढलेलं आहे, कारण की घरच्यांबरोबर फोन वगैरे होतात तर तेव्हा सगळं कळतंच की ऊन वगैरे खूप जास्त झालेलं आहे भारतामध्ये. आणि बाहेर पडायची लिटरली सोयच नाही आहे, एवढं ऊन झालेलं आहे. तर इथे पण सेम कंडिशन झालेली आहे. तर म्हणलं की आता उन्हाळ्याचे दिवस आहे तर काहीतरी छान असं एक डेझर्ट बनवूया, आणि म्हणूनच म्हणलं की आज बनवूया छान असा फालुदा. तर फालुदा आईस्क्रीम खाऊन आम्हाला एवढे वर्ष झालेले आहेत खूप जास्त. भारतामध्ये आता येऊन गेलो आम्ही, पण त्यावेळेस असा वेळ काढून फालुदा आईस्क्रीम खायला जाणं होतच नाही, कारण की एकतर भारताची ट्रिप खूप छोटी असते आणि त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी ज्या ठरवलेल्या असतात त्या होतातच असं होत नाही. म्हणून मग म्हणता येईल की पाच ते सात वर्ष झाले असतील आम्हाला फालुदा आईस्क्रीम खाऊन. तसं तर आईस्क्रीम भरपूर वेळा खाणं होतं, पण स्पेशली फालुदा आईस्क्रीम तर म्हणलं की आज बनवूया. आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य वगैरे मी सगळं मागच्या वेळेस जेव्हा इंडियन स्टोअरमध्ये गेले होते तर त्यावेळेस येताना घेऊन आलेच होते, कारण की त्याला स्पेसिफिक असं सगळ्या गोष्टी लागतात. घरात आहे त्याच्यापासूनच फालुदा बनवला असं फारसं होत नाही.
काय काय आहे तर ते तुमच्याबरोबर मी शेअर करते. आणि माझी आजची जी फालुदाची रेसिपी आहे तर ती पण मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहेत काही वस्तू. एक म्हणजे आपल्याला लागणार आहे रोज सिरप. रोज सिरप शिवाय फालुदा होऊ शकत नाही. तर मला इंडियन स्टोअरमध्ये हे I think तर हे डाबर चं रोज सिरप आहे तर ते मिळालं मला, तर ते मी घेऊन आलेली आहे. इन जनरलच दुधामध्ये रोज सिरप टाकून दूध प्यायला वगैरे छान लागतं, फ्लेवर्ड मिल्क. तर म्हटलं ठीक आहे, मोठीच बाटली घेऊन येऊया, होईल घरी वापरामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे सब्जाचं बी, म्हणजे ह्याच्यावरती लिहिलेलं आहे बेझिल सीड्स. तर ह्या पण मला इंडियन स्टोअरमध्येच मिळालेल्या आहेत. तर सब्जाचं बी पण आपल्याला महत्त्वाचं आहे फालुदा बनवण्यासाठी. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे फालुदा शेव. तर ही स्पेशली वेगळी शेव मिळते, म्हणजे आपली जी शेवयाची खीर असते त्याच्यापेक्षा ही थोडीशी वेगळी आहे. मी येलो कलरची आणलेली आहे, त्याच्यामध्ये व्हाईट आणि पिंक, रेड बरेचसे होते, पण मी येलो कलरचं आणलं. त्याच्याचबरोबर आपल्याला लागेल आईस्क्रीम आणि व्हॅनिला आईस्क्रीम कुठलंही जे कुठलं पॉसिबल असेल ते. थोडीशी आपल्याला लागेल टुटी फ्रुटी आणि त्याच्यानंतर आपल्याला लागेल कुठली तरी एखादी फ्लेवर्ड जेली. तर मी आज स्ट्रॉबेरी जेली घेतलेली आहे. बरोबर तीन वाजलेले आहेत, तर मी आता स्टार्ट करतेय, कारण की ह्याची तयारी करून ठेवावी लागेल आणि हे सगळ्या गोष्टी थोड्याशा फ्रीजमध्ये ठेवाव्या लागतील सेट होण्यासाठी. आणि त्यानंतर मला सियानाला क्लासला वगैरे पण घेऊन जायचं आहे. सो मी म्हटलं की थोडी लवकरच मी तयारी करते आणि क्लासला घेऊन जाऊन परत येईस तोपर्यंत या सगळ्या गोष्टी सेट होऊन जातील. तर पहिल्यांदा आपण बनवून घेणार आहे स्ट्रॉबेरी जेली. मी बॉक्सवरच्या सगळ्या इन्स्ट्रक्शन्स वाचून घेतलेल्या आहेत आणि आता ह्याच्यामध्ये पाणी गरम करायचं आपल्याला, उकळतं पाणी पाहिजे आहे. तर मी मायक्रोवेव्हमध्येच एक पाच ते दहा मिनिटं हे पाणी उकळून घेईन. आणि साईडला एका बाउलमध्ये आपल्याला हे जे मिक्स आहे जेली मिक्स, तर ते काढून घ्यायचं आहे. असे जेली क्रिस्टल्स आहेत तर ते या भांड्यात काढून घेते. आणि तर इथे मी दोन दोन कप बॉइलिंग वॉटर ऍड करते जेलीमध्ये. तर आता हे मी दोन मिनिटं तीन मिनिटं असं स्टर करून घेतलंय आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला गार पाणी ऍड करायचंय. ऍक्च्युली त्यांनी सांगितले गरम पाण्याचं जे मिश्रण आहे ते गार पाण्याच्या म्हणजे गार पाण्यामध्ये ऍड करा. सो पहिले गार पाणी मी वेगळ्या एका बाउलमध्ये घेतलंय, थंडगार पाणी पाहिजे जरा. तर इथे जनरली जे नळाला पाणी येतं ते खूप थंडच असतं, सो it's okay. हेच मी पाणी घेतलं साध्या. तर हे मी हलकसं आता कव्हर केलंय आणि आता हे आपण फ्रीजमध्ये ठेवून घेऊया.
तर जनरली त्यांनी म्हणलंय की ते सेट होण्यासाठी त्याला लागतील एक चार ते पाच तास, पण मला असं वाटतंय की लवकर होऊन जाईल. तर दोन तीन तासांनी परत एकदा चेक करूया. आणि त्याचबरोबर आता मी ते गरम पाणी तापवत ठेवलेलं आहे, म्हणजे पाणी उकळून घ्यायचं आहे, कारण की ह्या ज्या फालुदाच्या शेवया आहेत तर त्या आपल्याला ह्याच्यामध्ये बॉईल करून घ्यायच्या आहेत. तर ह्या फालुदाच्या ज्या शेवया आहेत त्या अशा दिसत आहेत आणि थोड्याशा आपल्या ज्या नॉर्मल शेवया असतात तर त्याच्यापेक्षा थोड्याशा जाड आहेत त्या. तर या पाकिटावरती जे इन्स्ट्रक्शन्स दिलेत ना त्याच्यावरती लिहिलंय की तुम्ही फालुदा शेव बनवताना त्याच्यामध्ये म्हणजे साखर घालायची गरज नाही, पण जेव्हा तुम्ही सर्व्ह करणार तर त्यावेळेस तुम्ही शुगर सिरपमध्ये फालुदा शेव म्हणजे भिजवून ठेवा आधी एक पंधरा वीस मिनिटं. पण मी काय करणार आहे, मी या पाण्यातच थोडीशी साखर ऍड करणार आहे, जास्त नाही, आपल्याला एकदम जास्त गोड करायचंच नाहीये, कारण की साखर आहे, त्याच्यासोबत दूध आहे, त्याच्यासोबत सिरप आहे, ते रोज सिरप आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी असताना आपल्याला जास्त गोड नाही करायचं. म्हणून मी ह्याच्यामध्येच एक चार चमचे किंवा तीन चमचे अशी साखर घालणार आहे. आणि ह्या ज्या शेवया आहेत ना तर त्या मी थोड्याशा कट करून घेते, म्हणजे चमच्याने फालुदा खाता म्हणजे इझिली आपल्याला खाता येईल म्हणून. इथे शेवया होत आहेत आपल्या, तर म्हणलं की तोपर्यंत मी हे जे सब्जाचं बी आहे ते भिजवून ठेवते. तर सब्जाचं बी I think एक दीड दीड तासामध्ये किंवा अर्धा एक तासामध्ये व्यवस्थित फुलणार, म्हणजे फुगतं असं ते. तर मी आत्ता भिजवून ठेवते आणि मग जोपर्यंत मी क्लासहून वगैरे येईन तोपर्यंत होऊन जाणार हे. ऑनेस्टली मी फालुदा वगैरे हे जे आहे ते पहिल्यांदा बनवते, मी आजपर्यंत कधीच बनवलेलं नाहीये. पण आता रिसेंटली आमच्या म्हणजे असं गप्पा मारता मारता असं निघालं होतं बोलण्या बोलण्यामध्ये की ते कसाटा आईस्क्रीम असतं, फालुदा आईस्क्रीम असतं, ते खाऊन किती वर्ष झालेत वगैरे. तर मी म्हणलं चला आता मी बनवतेच ते. तर ह्याच्यामध्ये आता पाणी ऍड करून घेते सब्जामध्ये. तर ऍक्च्युली सब्जा जर का जास्त झाला तर मी माझी जी वॉटर बॉटल आहे त्याच्यामध्ये ऍड करेन, कारण की एवढ्या उन्हाळ्यामध्ये जेव्हा जास्त हीट असते तर त्यावेळेस सब्जा खाणं कधीही चांगलंच आहे.
त्यानंतर मला बनवून घ्यायचं होतं रोज मिल्क. तर त्याच्यासाठी मी पहिल्यांदा दूध घेतलेलं आहे बाउलमध्ये आणि त्याचबरोबर थोडीशी साखर ॲड केली. ॲक्च्युली साखर ॲड केली नाही तरी च सुद्धा चालू शकतं, पण मी अगदी दोन चमचे साखर ॲड केली आणि त्यामध्ये मी रोज सिरप ॲड केलं आणि हे सा छानपैकी असं सगळं मिक्स करून घेतलं. आणि त्यानंतर सियानाला क्लासला घेऊन जायचं होतं. पहिले तर शाळेतनं आणायचं होतं, मग क्लासला घेऊन जायचं होतं. सो सगळीच घाई गडबड झाली. तर पटकन मी हे फ्रीजमध्ये ठेवून घेतलं.
तर आता सियानाचा क्लास झालाय आणि सर्दी झाली का सियानाला? तू जास्त ते चॉक लावत जाऊ नको सियाना, त्याच्याने सर्दी होते. ओके. आणि रोज क्लास संपला की तिला हे करायचं असतं, असं पळायचं असतं. या वॉलवरनं. मगाशी सियानाला तर क्लासमधून मी घरी घेऊन आले, त्यानंतर पटापट सगळा स्वयंपाक वगैरे केला आणि सियाना शौर्यचं जेवण ऑलरेडी झालेलं आहे. आणि आज आमच्यासाठी बनवलेली आहे दोडक्याची भाजी. तर वेगळ्या टाईपनी बनवली आहे मी आज दोडक्याची भाजी. आणि गरमागरम अशा पोळ्या करेन मी थोड्या वेळाने. कणिक वगैरे इथे मळून ठेवलेली आहे. तर म्हटलं मुलांचं जेवण झालेलं आहे आणि मी त्यांच्यासाठी फालुदा बनवते, तर तुमच्या सगळ्यांबरोबर पण शेअर करूया. शौर्य खेळतोय बाहेर, तर थोडासा आवाज ऐकू येईल कदाचित. तर इथे आपलं सगळं फालुदाचं साहित्य मी एकत्र करून घेतलेलं आहे. पहिले तर इथे आहे रोज मिल्क, जे मी मगाशी बनवून घेतलेलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं होतं थंड होण्यासाठी. त्याचबरोबर इथे आहे आपली जेली, स्ट्रॉबेरी जेली, आणि छान सेट सुद्धा झालेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. या आहेत आपल्या फालुद्यासाठी लागणाऱ्या शेवया. त्याचसोबत रोज सिरप तर हवंच, कारण की ग्लासमध्ये आपल्याला ते थोडंसं पोर करायचं आहे. त्याचबरोबर सब्जाचे बी, सब्जाची बी पण इथे खूप छान अशी फुगलेली आहे पाण्यात भिजवल्यामुळं. आणि त्याच्यानंतर आईस्क्रीम तर लागणारच आहे. फालुदा आईस्क्रीम म्हटल्यावरती आईस्क्रीम तर हवंच, व्हॅनिला आईस्क्रीम. त्याचबरोबर इथे आहेत आपले काजू आणि बदाम, मी थोडेसे क्रश करून घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर का पिस्ता असेल तर ते सुद्धा ऍड करा, माझ्याकडे पिस्ता नव्हता म्हणून नाही ऍड केलेला. त्याचबरोबर थोडंसं गार्निशिंगसाठी आपल्याला लागणार आहे टुटी फ्रुटी. तर पहिल्यांदा मी डिशमध्ये थोडंसं सिरप घेते चमच्यात, आणि हे सिरप आपल्याला ग्लासमध्ये सगळ्या साईडला असं घालून घ्यायचं. तर थोडंसं खालच्या बाजूला जास्त सिरप घालायचं. नंतर आपल्याला ऍड करून घ्यायच्या आहेत ह्या ज्या फालुद्याच्या शेवया आहेत, तर त्या थोड्याशा शेवया ऍड करायच्या आहेत. त्या प्रत्येकाच्या आवडीनुसार आहे. त्याच्यानंतर ऍड करणार आहे मी ही जेली. तर हे बघा, जेली एकदम छान झाली आपली. तर ही जेली. त्याच्यानंतर आपल्याला ऍड करून घ्यायचे आहे हे सब्जा. आणि असेच तुम्ही दोन तीन वेळा लेअर्स करू शकता जेवढे पाहिजेत तेवढे. त्यानंतर हे आहे रोज मिल्क. तर आता इथे मी दोन वेळा सगळे लेयर्स जे आहेत ते रिपीट केलेले आहेत. आणि आता फायनल म्हणजे आपल्याला ह्याच्यावरती ice cream scoop, vanilla ice cream is better, कारण की मग सगळ्या फ्लेवर्स बरोबर ते छान मिक्स होतं. की तुम्हाला जर का ह्याच्यामध्ये फ्रूट्स ॲड करायचे असतील तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. ह्याच्यामध्ये ॲपल खूप छान लागतं. मी आज फ्रूट ॲड करत नाहीये. आईस्क्रीम वगैरे सगळं घालून घेतलेलं आहे. आता वरून आपल्याला थोडंसं ह्याच्यावर रोज सिरप टाकून घ्यायचं आहे. <laughs> भारी वाटतं ना, असं जसं बाहेर मिळतं तसंच वाटतंय.
एकदम खतरनाक दिसतंय. हो.
त्यानंतर आपण गार्निशिंगसाठी थोडेसे काजू बदाम घालून घ्यायचे. आणि फायनली ह्याच्यावरती टुटी फ्रुटी.
असं आपलं फालुदा आईस्क्रीम रेडी झालेलं आहे आणि एवढं सुंदर दिसतंय. दुपारपासून मी फालुदा आईस्क्रीम बनवायला स्टार्ट केलेलं आणि जेव्हा ते ऍक्च्युअल मध्ये असं रेडी झाल्यावरती दिसतंय ना इतकं सुंदर, तर असं खूप हॅपीनेस मिळतो ऍक्च्युली स्वतः काहीतरी कुक केल्यावरती. आणि वरतून पण बघा खूपच सुंदर दिसतंय, एकदम मस्त दिसतंय. तर आज स्पेशली सगळ्यांसाठी, घरातल्यांसाठी मी फालुदा आईस्क्रीम बनवलंय. आता ते एन्जॉय करतील, त्याच्यानंतरच कळेल की कसं झालंय ते. पहिले तर सिया शौर्यला देते आता खायला आणि त्यांची रिॲक्शन कशी आहे ते पण तुमच्याबरोबर शेअर करते. कसं झालंय?
That's only jello.
तिला हेच कळत नाही की त्याच्यातून वे-, प्रत्येक घासाला वेगवेगळं वेगवेगळं काहीतरी लागतंय ना टेस्टला.
हो, जेलो लागतंय, नट्स लागतंय, टुटी फ्रुटी, आईस्क्रीम.
हा, तर त्यामुळं तिला ती कन्फ्युज झाली. सियाना, ह्याला काय म्हणायचं माहितीये?
काय?
ह्याला म्हणायचं फालुदा.
Faluda.
हा,
John. I want Faluda.
I want more falooda.
You love it.
Literally बाहेरच्या सारखा झालाय, खूपच अमेझिंग झालाय, बेस्ट झालाय, बेस्ट.
हो, बघू मग.
तर चला आता आम्ही फालुदा एन्जॉय करतो. तुम्ही सगळे सुद्धा या फालुदा एन्जॉय करायला.
सगळेजण फालुदा ईट करायला ये.
सगळेजण फालुदा ईट करायला ये. <laughs> तर सियानाने तुम्हाला सर्वांना आमंत्रण दिलेलं आहे फालुदा खायला येण्याचं. आम्ही एन्जॉय करतो फालुदा. तर आजचा व्लॉग आम्ही इथंच एंड करतोय. I hope की तुम्हाला आजचा video आवडला असेल. जर video आवडला असेल तर जास्तीत जास्त
लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये.
सकाळी साडे दहा वाजता.
आणि सुद्धा तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
तोपर्यंत.
बाय.